नमस्कार मित्रांनो, आज 13 जुलै. आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे, तर काही ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये मित्रांनो जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे, काही ठिकाणी वाऱ्यासह पाऊस बघायला मिळू शकतो. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 13 जुलै. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. छोटीशी अपडेट आहे. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज सकाळपासूनच कोकण विभागामध्ये जोरदार तर काही काही भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अलर्ट आहे. कोकणातील बऱ्याच भागांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. त्यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार तर काही काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये त्र्यंबकेश्वर, इगतपुरी वगैरे या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. तसेच उत्तरी भागामध्ये देखील पावसाचा जोर राहणार आहे. उत्तर भागामध्ये पश्चिम पट्टा, अहवा, नवापूर वगैरे या परिसरामध्ये देखील मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त राज्यात इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही काही भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता जळगाव, धुळे, पाचोरा, कन्नड या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. पारोला, अमलनेर या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त मालेगावच्या काही परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. सटाणा, बोपखेल, साक्री या भागांमध्ये देखील दुपारनंतर पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील पावसाच्या. तर नाशिकच्या दक्षिण भागापासून तर इकडं कोल्हापूरच्या दक्षिण परिसरापर्यंत या भागामध्ये मित्रांनो बहुतांश ठिकाणी जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. ताशी 15 ते 30 किलोमीटर वेगाने या परिसरामध्ये वारे बघायला मिळतील. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरात देखील जोरदार वारे बघायला मिळण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या पूर्व परिसरामध्ये हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये बऱ्याच भागामध्ये जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो हे जे हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे हा पाऊस फारच कमी ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी बघायला मिळेल. काही काही ठिकाणी वाऱ्यासह आपल्याला हलका पाऊस बघायला मिळू शकतो. या परिसरामध्ये अहिल्यानगर आहे, सातारा, पुणे, सांगलीचा पूर्व परिसर आहे. या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो बहुतांश भागामध्ये कमी राहण्याची शक्यता. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मराठवाड्यातील काही परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर, धाराशिवमध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. बीड जिल्ह्यामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता मराठवाड्यामध्ये आज आहे. जोर जो आहे तो उत्तरी परिसरामध्ये जास्त राहील. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणीच्या बऱ्याच परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ यामध्ये मुख्यत्वे करून जो काही पश्चिम भाग आहे त्यामध्ये वाशिम, अकोला, बुलढाणा या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. दुपारी मुख्यत्वे करून नागपूरच्या उत्तर आणि पूर्व परिसरामध्ये जसं की भंडारा, गोंदिया वगैरे या परिसरामध्ये दुपारी देखील पावसाची शक्यता आहे. तसेच नागपूर शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये आणि उत्तरी परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या सरींची, हलक्या पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला भाग बदलत नागपूर विभागामध्ये बघायला मिळू शकतो. त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या सर्वच भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.